पेटली आग,
manali amit parsekar चुलीवरचं जेवण करताना.
पेटली आग बघा,
हा मार मार, फूक नाही मार तू. जमतंय जमतंय,
कांदा पेटून टाक, मातीचं कांदा पेटव.
नाही जमले जमले,
पेटली, पेटवली तशी मी मावशीकडे माझ्या.
पेटवली.
हा
ओके, म्हणजे एक्सपिरियन्स आहे तर ठीक आहे, ठीक आहे,
हा आहे थोडा थोडा. असं का ना, मला आवडतो.
आवडतं ना. Okay, very good.
संकेतच्या कॅमेरामधून काढतो. आता फूक मार बघ.
आता आग पेटली आहे, आता फूक नाही मारायला पाहिजे. हे बघा, इतके काजू मी नाही भाजले, हे मावशीने भाजले.
चहा घे, ती थंड आली.
मी माझी झाली, मी हे प्रयत्न करते आहे भाजायला.
हा भात भात
मावशी काय बनवते?
भाजी करून बघते ते.
कसली भाजी आहे ना आता मला वाटलं दुसरी करताय.
होय,
बंद केलं मी इकडे. गावल्यानो नमस्कार. आज गणपतीचो तिसरो दिवस हा आणि आमच्याकडे कालच रोहित पार्सेकर, आपलं सॉरी Amit amit parsekar रोहित आज येणार आहे.
amit parsekar. Rohit आज येणार आहे.
अमित दिलो हा काल आणि अमितची
काय
अमितची बायल आहे कामाक लागलेली आहे येऊन. हो
या या मोदक खाऊ घ्या,
एकदम मराठी बोलता येतं, भाषा बोलतो.
हा काल बिचारा चुलीत चुलीत आग करी होता, आज आईन त्याका खोबरा किसूक लायल्यान.
मोदक खाऊ घ्या. हा
कसं वाटतंय तुला?
एकदम झकास.
झकास ना?
पोहे पोहे खातो.
हा हा हे पोहे तिनेच केले
पोहे.
नाही नाही, पोहे मका नाही जमता.
नाही नाही, मावशी नाही, मावशी.
हा, मनालीने केले, मनालीने केले.
नाही मग मला नाही केले ना.
हम्म.
हा हे असं जमणार आहे का? जमेल ना तुला?
हो हो, जमतंय जमतंय, जमेल ना ते जमतंय.
हा दहा माणसांचं जेवण करायचं आता.
हा, जेवणाचं काही टेन्शन नाही, ते येतंय आपल्याला.
येत आहे ना, मग काय हरकत नाही. नाही त्याच्यावर हा त्याच्यावरती रिपोर्ट आहे ना आता.
अमितला चहा, अमितला,
अच्छा, रिपोर्ट आहे.
तुझी जाऊबाई येणार आहे ना.
अमित, ए अमित, चहा घे.
हा.
तर आपण त्या मनाली काय काय बनवता पुढे तर आपण तुमका दाखवतोय.
हा, मावशीच्या काय गायडन्स खाली आपण जेवण बनवूया.
हां तसं त्या सगळी तयारी करता, प्रिपरेशन करता, खोबरा बिबरा सगळा काचूचा आहे का?
हा,
काय काय आयटम काय आहेत आपल्याकडे आज जेवणात?
छोल्याची भाजी, बटाट्याची भाजी, मोदक, डाळ भात आणि आंबोळ्या.
हां हां आंबोळ्या करताय?
हो, मग आंबोळ्या करते छोल्याच्या भाजीला.
मी नाश्त्याला बनवते
अजून काय आहे?
हां
तर मग बघितलं तर मला काय जेवणार नाही.
अजून काय खायचं तुम्हाला? काय खायचंय मंडळींना?
बघायला मिळेल.
काय खायचंय अजून?
नाही मंडळी नाही, आपणच खाणार मंडळी.
अमित गावा गेल्यावर फुटी चाय पिता, आवडते ना तुला?
हो, गावी हिचीच मजा येते.
होय ना, मग काय, मग विषयच नाही. <laughs> बाबा आंघोळ करताना दाखवले काय?
त्याच्यात एवढं कचरा होतो.
हा.
हो, कडी लावलात ती कडी कशा लावतात तुम्ही? एक मिनिट थांब, आलो.
गाणी बंद केली का रे?
हे झाला तो जाऊन झालं, चार्जिंग लावले पाहिजे
काय? हम्म. ते पाणी दे रे तांब्यातलं. दे.
त्याला आंघोळ करून गेला की
जरा थांबा, आंघोळीला वेळ आहे.
थंड आहे त्याला पाणी, पाऊस लागता.
पाणी आहे, थंड जातो त्याच्या आधी न्हावून घ्या तुम्ही.
आम्ही आता फेमस होणार आहोत. काय miyazolago युट्यूबर्सच्या मार्फत,
हा जरा तिला दाखव, ती जरा बोलू दे, बोलू दे जरा मॅडमला काय सांगतो.
miyazolago YouTube युट्यूबर्सच्या मार्फत आम्ही आता फेमस होणार आहोत. <laughs> सगळ्यांनी सबस्क्राईब आणि लाईक फॉलो करा चॅनलला.
हा जरा इकडे दाखवा जरा.
हम्म.
हां हां हलवा काय आहे ते?
हे मोदकाचं सारण, मोदकाचं सारण, गुळ आणि खोबरं.
मावशी शिकली.
पोहे केले अमितने खाले, मनाली रवला, आता माझं माझी पाळी आली. पोहे आणि आपली
मावशीने पण नाही खाल्लंय.
नाही राहू दे, मला नको, तुम्ही खा.
पोहे आणि फुटी चाय एक नंबर. पाऊस पण बरं लागता बाहेर. जरा चहा घेऊया,
सावकाश सावकाश.
चांगला आहे तिला.
होय, सगळे पेले, चहासाठी ठेवले.
पकड पकड पकड.
पण युट्यूबवर बघ ना केवढा पसर आहे.
हे तर घरातलं हे असतं तर पसार तर होयो. तुला पाहिजे मी चहा?
हा, थोडीशी दे.
मी खूप
देव हे कशासाठी बटाटे?
बटाट्याची भाजी.
तू
फुटी जाय फुटी ही अमितसाठी. ही आपली.
आता लवकरच आपला प्लॅन होणार आहे.
चहा पाण्याचा.
नेक्स्ट नेक्स्ट आणि तिथे आपल्याला संकेत भाऊ चहा करून देणार आहेत. आपण मुलीला घरी बोलवूया.
आता नाश्ता करून घेऊया.
हा ब्लॉग बघितल्यानंतर नेक्स्ट जनरेशन ब्रदर्सचा लवकरच प्लॅन होणार आहे.
कृपाली काहीतरी बडबडता सगळी. आपण मनाली पाऊस जरा दाखवतो त्यांना. गावल्यानो गणपतीचा तिसरो दिवस चालू हा आणि पावसान जी काय शबय घातली आणि ती विचारू नको, कारण दोन तीन दिवस झाले, तीन दिवस कंटिन्यू पाऊस लागता. पाऊस बघा काय चालू आहे अजून, पाणी तर पाणी झालेलं सगळीकडे. अमित, वातावरण कसं आहे आपल्या गावचं रे?
छान पावसामुळे थंड वाटतं एकदम आणि त्यात हा चहा गरम गरम अजून मजा येते.
आणि <laughs> अमित अमित बद्दल सांगायचं तर अमित एक रायडर हा, बाईक लॉगिंग करत होतो आणि त्यांच्याने आता रिसेंटली ट्रिप केलेली. कुठे गेलेला तुम्ही?
आम्ही ह्याला गेलो, हम्पीला गेलो. मोठी ट्रिप आमची.
ओके
हम्पीवरनं गोकर्णा केली आणि गोकर्णावरनं कोकणात आलो वेंगुर्ल्याला, नंतर मुंबई.
ओके ओके. म्हणजे किती तास आणि किती किलोमीटर काय झालं अंतर, किती दिवस?
आम्ही जाताना सातशे किलोमीटर मारले.
ओके
सकाळी पाचला निघालो होतो आणि रात्री तरी नऊपर्यंत पोचलो हम्पीला डायरेक्ट.
ओके
एका दिवसातच मारली ती सातशे किलोमीटर राईड.
ओके. तर अमित ह्यो इंटरेस्टेड हा बाईक रायडिंगमध्ये. माका पण कधी कधी सांगत असतं, पण गंमत अशी जाता की माका अजून ता पॉसिबल जाणार नाही, पण ठीक आहे, आपण पण प्रयत्न करू. तर सध्या आम्ही एन्जॉय करतो गणेश चतुर्थी गावात असो. गणपती बाप्पा बसलेले आहोत. पावसाच्या ह्या दिवसांनी काय असतं, कसं असतं, लाईटीचो खूप वांदो हा. लाईट ही काय पाच पाच मिनिटांनी जायत असता येत असता, त्याच्यामुळे तो एक कंटाळो. त्याच्यात भर आणखीन ती पावसाची, पावसान पुरी वाट लावून टाकलेली आहे सगळ्या याची, खयच करूक दिना नाही. आता केळीची तरी नशीब आपल्या एक बरा, आमची केळीची पाना बिना ही सगळी पाटल्या दाराकच आहोत, त्याच्यामुळे आपण खंय लांब जावची काय गरज पडणार नाही. काय बरं, आता चाय बी पिऊन मी जातलोय <clears throat> केळीची पाना काढू. पकडा, मी नाश्ता बाहेर घेऊन जातो.
आयुष्य हे चुलीवर.
गाणी बोलला तरी कॉपीराईट येणार.
हा? अरे
गाणी बोललं तरी कॉपीराईट येणार.
असं आहे.
हा.
तर ही फुटी चाय पिण्याची मजा ना खतरनाक, कारण एका दुधाची सर येणार नाही. हे मस्तपैकी आला बिला घालायचा आणि वाईट जर अशी गोड करायची, एक नंबर. अमित बघा सकाळपासून किती चाय झाली तुझी?
ही आता दुसरी.
दुसरी चाय पी दा अमित. अमित चाय लवर हा. हे पोहे आहेत आमचे. गावात खंय काय कार्यक्रम असा नाही, सगळ्यात झटपट बनणारा आयटम म्हणजे पोहे. मस्त.
हम्म, मस्त आलं.
हम्म. मनाली, हे मनाली, बरीचशी छोट्या घरात कामं करून मनाली आता, हा मनाली आता शेवटाक पोहे घेऊन येईलच.
नाश्ता करूक बसलाय. हा, या पोहे खाऊ की या.
हा. तू केले ना?
नाही नाही नाही,
<laughs> उगाचचा क्रेडिट नको आमका, उगाचचा क्रेडिट नको आमका.
खोटं नाही बोलता. मावशीने केलंय. हम्म, छान झालंय.
कसे छान झाले, आवडले ना?
हो हो, इतके छान पोहे मी नाही बनवत.
हां हां हां, क्वालिटी चांगली आहे.
हा.
स्टार्ट.
हॅलो, हां येता आता येता. हां हां, आता तुका समजतं ना, समजून घेऊन बोलत असतो तुझा. हां, व्हेरी गुड.
वाटलं मम्मी अशी अशी तुला तरी.
चूल रिकामी झाली असल्यामुळे आता गॅसवरचे आंबोळे आमचे आता ह्याच्यावर चालले, चुलीवर चालले.
खाली घ्या तिकडे वरती चड्डे मिड्डे.
ही तू बघ.